ताई, सुरेखाताई, तुला सेवानिवृत्तीच्या खूप खूप शुभेच्छा. सेवापूर्ती गौरव शुभेच्छा. हा क्षणगंध तयार केलाय पुरुषोत्तम कदम सर आणि परिवार. क्षणगंध. श्रीमती सुरेखा राजेंद्र पाटील, सिनेट सदस्य तथा वरिष्ठ सहाय्यक, कवयित्री बहिणाबाई चौधरी, उत्तर महाराष्ट्र विद्यापीठ, जळगाव. आपण विद्यापीठ आपण विद्यापीठाच्या प्रगतीसाठी कौशल्यपूर्ण अखंड सेवा दिली आणि त्याचीच पावती म्हणून आपली कुलगुरू नामनिर्देशित सिनेट सदस्यपदी निवड झालेली निवड. या माध्यमातून आपण कर्मचारी हितासाठी केलेल्या प्रयत्नांचे, कर्तृत्वाचे हे क्षण हे क्षण हे क्षण म्हणजे क्षण नाहीये, हे क्षणगंध रूपात सदैव दरवळत राहतील. आज दिनांक तीस जून दोन हजार पंचवीस रोजी सेवानिवृत्त होत आहात. आपणास भावी आयुष्य सुखी, समाधानी व उत्तम आरोग्यदायी तसेच उत्कर्षदायी जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. ताई, सेवानिवृत्तीनिमित्त अखंड सस्नेह शुभेच्छा. शुभेच्छुक पुरुषोत्तम कदम सर आणि परिवार.
Thank you.